नमस्कार मित्रांनो, आज माझ्यासोबत एक आजी आहेत ज्या इथे प्रशिक्षणासाठी आले आहे. आम्ही पी एम विश्वकर्मामध्ये प्रशिक्षण देतो, ट्रेनर म्हणून, ॲज अ ट्रेनर म्हणून मी काम करते. आणि ह्या इच्छा झाली माझी, कारण की ॲक्टिव्ह खूप आहेत. त्यांनी एक खूप सुंदर असं सावित्रीबाईचं गाणं मला म्हणून दाखवलं आता, आणि ते स तो तो जो गीत आहे सावित्रीबाई फुले यांचा, तो मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. खूपच छान गाणं म्हटलं यांनी आणि या वयात शिक्षणाची जिद्द त्यांच्यात आहे. म्हणजे ट्रेनिंगसाठी चांगले चांगले अठरा वर्षाचे लोक येत नाही, अठरा वर्षाचे मुलं असतील असे चांगले यंग मुलं मुली येत नाही, पण ह्या आजी तेवढ्या लांबून, साकोलीला यांचं गाव आहे, साकोली डिस्ट्रिक्ट तालुका येते, आणि गावाचं नाव काय आहे?
होय, हां. घाणो डांगर, घाणो डांगर.
आ घानोड आमगाव. एवढ्या लांबून, म्हणजे इथून सत्तर ऐंशी किलोमीटर असेल, त्यांना तीन बसेस बदलवत यावं लागलं, म्हणजे इकडे यायला आहे ना, तीन बसेस बदलवत यावं लागलं.
हो हो.
तरी त्या ट्रेनिंग घ्यायला, पी एम विश्वकर्माचं ट्रेनिंग सहा दिवसाचं असते आमचं, ट्रेनिंग घ्यायला येतात रोज तेवढं लांबून. तर म्हणजे अशी एक इच्छा, एक जिद्द माणसामध्ये असली पाहिजे आणि आपला वय कितीही झालं तरी एक ॲक्टिव्हनेस असलं पाहिजे असं मला वाटते. म्हणून मी यांच्यासोबत आज व्हिडिओ बनवला. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण की लोकांना एक जिद्द निर्माण झाली पाहिजे त्यांच्या मनात की आपल्याला पण असं ॲक्टिव्ह राहायला पाहिजे आजीसारखं, है ना आजी?
हो.
अजून तुम्ही काय काय करता घरी?
आम्ही दंडार करतो, दंडार पण करतो.
दंडार पण करता?
माझ्याजवळ आहे कार्ड.
तुम्ही दंडारमध्ये पण पार्टिसिपेट करता का?
हो हो
वा वा वा, मस्त. मग असे आजूबाजूचे गाव वगैरे असले तिथे जाता का तुम्ही?
हो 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 हो, तारखा घेतो.
हो का?
नागपूरजवळ का पानमारा आहे ना, तिथं आलो होतो आम्ही.
हो. हां हां.
हो, किती किती पंधरा सोळा हजार.
हो का?
हो हो, टीम आहे.
तुमची टीम आहे का मग? किती लोक आहे त्याच्यामध्ये?
पंधरा लोकांची.
पंधरा लोक.
बाया आम्ही बा दहा अकरा जणी आम्ही बाया आणि माणसं तिघं जण.
हो का? मग सगळे तुमच्या वयापेक्षा कमी आहे का सगळे?
कमी आहेत, फक्त मीच जास्त वयाची आहे.
फक्त तुम्हीच आहे का?
हां, आता मी मी की नाही कोणतेही हे असे माणसाचे कपडे घालतो मी.
अच्छा, बरोबर.
हो, दंडारीमध्ये.
हो का? हो का?
हो,
वा वा, मस्त.
माझ्याकडे कार्ड आहे, कार्ड कार्ड आहे, कार्ड देतो मी तुम्हाला.
काय आहे याच्यामध्ये? हो का? Thank you. <laughs> यांनी कार्ड दिला आहे यांचा, दंडार महिला सांस्कृतिक नाही संस्कार संस्कार दंडार महिला व सांस्कृतिक मंडळ घानोड म्हणून आहे. तर यांनी मला कार्ड पण दिला यांचा. म्हणजे अशी ॲक्टिव्हनेस खूपच मला यांच्यात वाटली पहिल्या दिवशीपासून. आज शेवटचा दिवस आहे म्हणजे याचा, पण खूप छान मला यांचं वाटलं, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला. तर तुम्ही नक्की यांना लाईक आणि सबस्क्राईब करा आणि यांचे मी डिटेल्स आहेत ते पण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर तुमच्या गावात जर प्रोग्राम घ्यायचा असेल तर आजी येतील तुमच्या गावाला. ठीक आहे, thank you.
हो. <laughs> देशाच्या प्रगतीसाठी मोलाचे कार्य कराया, निघाली savitri फुले प्रौढ शिक्षण सुरू कराया. निरक्षर साक्षर करण्या मदत तुमच्या श्रेयाची. स्त्रियांना ज्ञानी जीवन प्रगती या गावाची. गावापासून राष्ट्राकडे शिक्षणाची चाल कराया. निघाली savitri फुले प्रौढ शिक्षण सुरू कराया. महात्मा फुले यांनी सावित्रीच्या रोपट्यावरी पाणी घा पाणी घालताना तुम्हा राखण्याची मिळता करी. शेत हिरवगार फुलुनी आदर्शाची फळे चाखुया. निघाली savitri फुले प्रौढ शिक्षण सुरू कराया. देशाच्या प्रगतीसाठी मोलाचे कार्य कराया. निघाली savitri फुले प्रौढ शिक्षण सुरू कराया. जय हिंद, जय भारत.